श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो आज मी तुम्हाला धनत्रोदशी म्हणजेच धनतेरसच्या दिवशी आपण सोने चांदीपेक्षा कोणती वस्तू खरेदी करायला हवी व लक्ष्मीला अत्यंत प्रिय कोणती वस्तू आहे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे धनत्रोदशी येथे ऑक्टोबर शनिवारी आहे या दिवशी आपण माता लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू असतात त्या आपण अन आणत असतो म्हणजेच काय तर सोनं चांदी असे घेतले पाहिजे जे, जे लक्ष्मी मातेला प्रिय आहे परंतु तसे काही नाही ज्याला जे वाटते ते, ते सोनं व चांदी पण या दिवशी घेतात पण ही सर्वात अशी प्रिय वस्तू आहे त्या आपण धनत्रदशीला घेतल्या पाहिजेत या एवढ्या प्रिय वस्तू आहेत की जरी तुम्ही सोनं चांदी खरेदी करून घरी पूजा वगैरे केली तरी पण या वस्तू एवढी प्रिय आहे लक्ष्मी मातेला की दुसरं काहीही सोन नाही सोनं चांदी आणूनसुद्धा सुद्धा एवढे पुण्य लाभणार नाही तेवढं शुभ शुभ लाभ या वस्तूवरून घेतल्यानंतर आपल्याला भेटणार आहे बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की या दिवशी सोनं खरेदी करणे खूप शुभ मानले जाते परंतु आता आपण सोनं खरेदी करण्यास गेलो तरी आता सोन्याचे भाव खूपच वाढलेले आहे पण तरी पण महिला या दिवशी भांडी घेतात घरात वस्तू मोठ्या मोठ्या वस्तू घेतात गाडी घेतात कोणी जागा खरेदी करतात तर कोणी या दिवशी घर बुक करतात कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो या गोष्टी तर तुम्ही घेऊ शकता पण अशा काही वस्तू आहेत की सोनं व चांदीपेक्षा याला खूप मान आहे जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करायची असेल तर त्या पण तुम्ही करू शकता परंतु या वस्तूला खूप मान आहे या दिवशी आपणाला धन्वंतरी देवी देवाची पूजा करायची आहे आपण आरोग्य निरोगी निरोगी राहावे यासाठी आपण धन्वंतरीची पूजा करणार व माता लक्ष्मीला पण या वस्तू ठेवण्याच्या आहेत या दिवशी आपणाला धन्वंतरी देवाचा फोटो आणायचा आहे त्यानंतर विड्याची पाने माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे हे पाच पाने घेऊन यायची आहे व ते माता लक्ष्मीजवळ ठेवायचे आहे व दुसऱ्या दिवशी निर्मल्यात विसर्जन करायचे आहे धनत्रयदशीला तुम्हाला लहाया व बत्ताशे आणायचे आहेत हे नवीन बत्ताशे व लहाया घेऊन यायचे आहे मागचे जुने असतील तर ते वापरू नये या त्यानंतर हळकुंड हळकुंड आणायचे आहे हे खूप प्रिय आहे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे हळकुंडामुळे नकारात्मक ऊर्जा ही घरात प्रवेश करत नाही व हळकुंडाचे बरेच काही चमत्कार आहेत हे ते तर तुम्हाला माहिती आहेत जर ते तुम्हाला माहीत नसतील तर माझ्या व्हिडिओ व्हिडिओला व्हिडिओमध्ये नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे त्यामध्ये जाऊन नक्की बघा यानंतर चांदी घेण्याचा विचार करत असा तर तर असाल तर काय घेऊ शकता आपण तर चांदी घेत असाल धनतेरसच्या दिवशी तर पहिले आपण स्वस्ती घेऊ शकता किंवा चांदीचे पाऊल घेऊ शकता किंवा चांदीचा एखादा छोटासा शिक्का असेल तो पाचशे सहाशेपर्यंत बसतो असा शिक्का घेऊ शकता यानंतर घरातील सर्व लोकांना नवीन नवीन नवी नवी कपडे घेऊ शकतात त्याचबरोबर घरात लहान मुलगी वगैरे असेल तर या दिवशी न विसरता कन्यापूजन आपण जसे दसऱ्याला दसऱ्यामध्ये नवमीला वगैरे करतो त्याप्रमाणेच आपण लहान मुलीला कप नवीन कपडे घालून तिचे पाय वगैरे स्वच्छ करून तिचं ऑप्शन करून कुमारिका म्हणून कु कुमारिका कन्यापूजन करावे घरातील देवांना नवीन कपडे घ्यावे जसे की आपण दरवर्षी आपण न दिवाळी साजरी करतो तेव्हा सर्वजण नवीन नवीन कपडे घेतोत त्याच प्रमाणे आपल्या देवांना घरातील नवीन क कपडे शिवून घ्यावेत या दिवशी तुम्ही गजलक्ष्मी हत्ती ही घेऊ शकतात किंवा श्रीयंत्र कुबेर यंत्र, यंत्र लक्ष्मीची मूर्ती घेऊ शकतात लक्ष्मीची मूर्ती घेतली तरी तुम्ही ती बसलेली म्हणजेच कमळात बसलेली घ्यावी उभी अवस्थेत असलेली लक्ष्मी माता घेऊ नये बसलेल्या अवस्थेतील लक्ष्मी माता घ्यावी त्यानंतर कमळा कमळगट्टेची कम्ण माळ मूर्ती नसेल तर लक्ष्मी मातेचे फोटो पण तुम्ही घेऊ शकता व कमळगट्ट्याची माळ आहे असेल तर ती तुम्ही लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे आपल्याला कमळाचे फूल तर शक्य नाही रोज अर्पण करणं अगर हे करणं तर त्यामुळे आपण कमलगट्ट्याची माळ तिथे ठेवू शकता हे सर्व देवघरामध्ये असणे खूप जरूरी आहे यानंतर आवळा आवळा हा भगवान विष्णूला खूप प्रिय असा आवळा असतो जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी भगवान विष्णूला सोडून माता लक्ष्मी जात नाही त्यामुळे त्या दिवशी आवळा घेऊन यावे या दिवशी देवाची भांडी घेऊ शकता परंतु लोखंडाची भांडी घेऊ नये या दिवशी तुम्ही देवतामन वगैरे घेऊ शकतात त्याचबरोबर मातीची भांडी घ्यावीत म्हणजेच छोटीशी चूल किंवा छोटीशी चूल घेऊ शकतायत मातीच्या भांड्यामध्ये आपण जसे की पंथी वगैरे घेतो त्याचप्रमाणे मातीची भांडी घेणं धनतेरसच्या दिवशी खूप शुभ मानले जाते त्याचप्रमाणे मीठ मीठ वेलदोडे हळकुंड लवंग या सर्व वस्तू खूप प्रिय आहेत लक्ष्मी मातेला त्यामुळे ह्या तीन वस्तू आपण एका वाटीमध्ये ठेवून त्या वाटीत घेऊन हळद कुंकू अक्षदा वाहून ते देवघरात ठेवावी व दुसऱ्या दिवशी त्याचा आपण वापर करू शकतो की वेलदोडे हे आपण चहामध्ये वगैरे दुधात टाकून खाऊ शकतो ह्या खाण्याच्याच वस्तू आहेत त्याच्यामुळे याचा उपयोग आपण या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी करू शकतात करू शकतात यानंतर महत्त्वाचे म्हणजेच पिवळ्या कोवड्या आपण पिवळ्या कवड्या ह्या मातेला खूप प्रिय आहेत त्याच्यामुळे पाच सात अकरा या प्रकारे माता लक्ष्मीजवळ देवघरात ठेवायच्या आहेत यानंतर झाडू धनत्रदशीला एक छोटासा असा झाडू खरेदी करायचा आहे व लक्ष्मीपूजनला पूजनाला च्या विधी पूर्वक पूजा करायची आहे धन दन, धनत्रदशीला एक तरी धान्य घ्यायचे आहेत मग त्यामध्ये आपण मूग डाळ चणा डाळ तूर डाळ काहीही घेऊ शकतात नंतर गाईचे तूप घेऊ शकतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी आपण धने खू खूप महत्त्वाचे आहेत तर धने हे घेऊन यायचे आहेत पण आपल्या घरातील धने हे दुसऱ्यांना शेजारे पाजारी जवळची कोणतीही व्यक्ती असेल तरी पण आपल्या घरातील धने हे द्यायचे नाही आहेत तुम्ही म्हणाल आपण दुकानातून कसे आणतो आपण तिथून आणतो त्यावेळेस आपण आपले पैसे तिथे मोजलेले असते त्याच्यामुळे आपण दुकानातून धने घेऊन येऊ शकतो आणि त्या दुकानदाराचा तो, तो बिझनेस आहे त्याच्यामुळे त्याला पण काही प्रॉब्लेम नसतो परंतु आपल्या घरी जर कोणी पण धने मागायला आले तर आपण धने हे द्यायचे नाही आहेत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सबस्क्राईब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा व शेअर करा आणि माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मा नक्की सांगा की कसा वाटला माझा हा व्हिडिओ श्री स्वामी समर्थ मैत्रिणींना